मी जाऊन दर्शन घेऊन आले बाबांचे, तुम्ही सुद्धा घ्या. छान दर्शन झालं आमचं. छान असे पेरू आहेत, 100ला 3 वाटे घेतलेत. तर ही बस आहे जी प्रसादालयाकडे बघा. जस्ट आलोय भोजनालयात, गर्दी बघा भाविकांची. तरी भोजन आलेलं आहे, भात वाढलाय. बाबांची मूर्ती बघा किती सुंदर वाटते. तसंच पाठच्या साईडला मुखदर्शनाची लाईन आहे, ज्यांना जमत नाही लाईनीत उभा राहायला त्यांनी मुखदर्शन घेऊन जाऊ शकता. नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर भरपूर दिवसानंतर ब्लॉग होता होय, कारण काहीतरी काम होतं त्यामुळे ब्लॉग बनवता आला नाही. पुरा एक महिना ब्लॉग नाही बनवला. तर चला सुरुवात करूया ब्लॉगची आणि स्टार्ट करूया. तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आम्ही निघालो आहे मुंबई ते शिर्डी साईबाबाकडे डायरेक्ट दर्शनासाठी. तर आपण जाणार आहोत ॲक्टिवावरती. तर पूर्ण ब्लॉग नक्की पहा, खूप मजा येणार आहे. राईड कशी होणार आहे आणि कुठच्या रस्ते जाणार आहे ते पण बघू. चला स्टार्ट करूया आजचा ब्लॉग. ओम साईराम, आई माऊलीचा उदो उदो. तर ही आपली गाडी, कुठे चाललोय माहित नाही. चला शिर्डी शिर्डी.
सद्गुरु साईनाथ महाराज की. मी निघालो, तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही
चला लागलोय ढाबे आणि आता आपण
साईला भेटाया, तुम्ही येता का?
महामार्गावरती नागपूर
अरे बोलावून जणू साईने म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यानं आज्ञा मला.
तर गाईज आता आम्ही घेतलाय ब्रेक आणि लागली भूक. काय खाल्लं नव्हतं सकाळपासून. काय रे, उपाशी आलाय ना? आता कुठे थांबलोय काय माहित नाही. कुठे थांबलोय आपण तुला माहिती आहे?
एक मिनिट.
एक मिनिट.
विचार करतोय तो कुठे थांबायचंय ते, कुठे थांबलोय ते. कारण की आम्ही आता म्हणजे भिवंडी क्रॉस झालो ना, ढाबा वगैरे सगळं क्रॉस झालंय, थोडा पुढे आलोय.
भिवंडीच्या पुढे आपण.
भूक लागली म्हणून थांबलोय. बघूया थोड्या वेळात कळेल आपल्याला लोकेशन. खाऊन घेतो पहिला, आता खायला काय ते. आता मी मागवलाय चहा. तू चहा पिणार आहेस?
हॅलो.
जाऊ दे, त्याचे कॉल चालू आहे, आपण चहा पिऊन येऊया.
हा बोला ना साहेब.
बघा कसा भुक्कड आहे. सँडविच आला आणि त्याने खायचं पण स्टार्ट केलं. मी ताटामध्ये घेईपर्यंत त्याने खायचं पण स्टार्ट केलंय. चीज ग्रिल सँडविच मागवलं है ना. भूक लागली एवढी, खाव फटाफट. एवढा मोठा पंखा बघितलाय का कुठे? बघितलाय तू? केवढा मोठा आहे बघा, खूप मोठा. असं दिसताना छोटा दिसतोय पण भरपूर मोठा पंखा आहे. <laughs> खाते बघा असा. तर जाता जाता लागलाय पाऊस. असं नाही, थोडासाच आहे पण पूर्ण ओलं झालंय. बॅग वगैरे, हा बॅग वगैरे थोडासा कव्हर केला आणि आता निघालो पुढे.
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? रामनवमीचा सण आला हो आला,
तर आता कसारा घाट चालू झालाय जस्ट. आई बाहुलीचा ओम साईराम जय.
पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. हो रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. धाडलं बोलावून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला.
थांबलोय पेट्रोल भरायला, पेट्रोल खाली. तर आम्ही पोचलो नाशिकमध्ये. भरपूर पाऊस आहे या साईडला. म्हणजे Good morning. तर सकाळी आम्ही रात्री भरपूर उशीर झाला इथे पोचायला, त्यामुळे ब्लॉग घेता आला नाही. तर डायरेक्ट मॉर्निंगलाच उठलो, तयारी झाली आमची. आणि हा आमचा रूम आहे. खूप रिझनेबल प्राईसमध्ये भेटला ना आपल्याला. आणि हॉटेलचं नाव काय? मनी. आणि स्टार्टिंग 1000 येते. खूप रिझनेबल प्राईस आहे आणि छान छान रूमसुद्धा आहे. 1 BHK type आहे, फॅमिली राहू शकते असं. तर आलात तर नक्की व्हिजिट करा. म्हणजे शिर्डीच्या आधी 5 किलोमीटर आधी आहे हे हॉटेल, आहे ना? तर चला स्टार्ट करूया. उठलोय, आता जाऊया दर्शनाला. बॅग आमची. चला, फायनली आम्ही शिर्डीला पोचलोय सुखरूप. आता साईबाबांचं दर्शन घेऊया आणि नंतर बघूया कुठे जायचं आपल्याला. गाईज, हा हॉटेल आहे जिथे आपण स्टे केलेला आणि या साईडचे जितके रूम आहेत ते 1000 प्राईस आहे आणि जे वरती रूम आहेत 1 BHK apartment type आहे, तर त्याची प्राईस आहे 2000पासून. तर आता आम्ही निघालो आहे फायनली. आमची गाडी. चला दर्शन करायला. गाईज, आमची गाडी पंक्चर झाली, आता आणली आहे. बघूया आता क्या प्रॉब्लेम है गाडी में. रात्री झाली ना, आता झाली नसेल. रात्री खड्ड्यात अडकली ना तेव्हा झाली असेल.
दिवसभर कसं ते ट्यूबलेस टायर आहे ना.
हो.
जोपर्यंत रनिंग असतं तोपर्यंत काय नाही वाटत. जेव्हा गाडी स्टॉप होते तेव्हा हवा पूर्ण निघते.
पोचलो फायनली. तर गाईज, आत्ता जस्ट दर्शन करून बाहेर आलो. लाईनीत आम्हाला 2 तास घेतले VIP pass घेऊन सुद्धा. भरपूर गर्दी आहे. हे मंदिर कसे झाले?
फर्स्ट क्लास एकदम.
खूप छान दर्शन झाले. चावडीच्या बाहेर आहोत.
गेट नंबर 4 पर.
साईबाबांची चावडी.
मनीष कुमार पुष्पा देवी गेट नंबर 4 पर जाने की.
आतमध्ये अलाउड नाहीये. आणि त्याचबरोबर इथे दर्गा सुद्धा आहे, झोपडी आहे हाजी अब्दुल्ला बाबांची.
रोशन देवरानी रोशन देवरानी प्रवीण पवार गेट
आणि हा पुरा पाठचा परिसर आणि बाजूलाच द्वारकामाई आणि हे मंदिराचा परिसर आहे. इथे लाडू विक्री केंद्र. छान असे दर्शन करून विभूती लावून आलोय. मोबाईल अलाउड असल्यामुळे व्हिडिओ जास्त काढता नाही आला आतमधला. हे बघा द्वारकामाई. तसंच पाठच्या साईडला मुखदर्शनाची लाईन आहे. ज्यांना जमत नाही लाईनीत उभा राहायला त्यांनी मुखदर्शन घेऊन जाऊ शकता. आणि अजिबात गर्दी नाही आहे.
हे हनुमान मंदिर आहे, इथे पण अलाउड नाही मोबाईल आतमध्ये. पाठचा परिसर आहे मंदिराचा, मंडप परिसर, म्हणजे भाविक दर्शन करून आल्यानंतर थोडा विश्रामासाठी बसतात आहे तो वाला. मी इथे जाऊन दर्शन घेऊन आले बाबांचे, तुम्ही सुद्धा घ्या. छान दर्शन झालं आमचे. ओम साईराम. छान साईबाबांच्या मूर्त्या आहेत, त्याचबरोबर माळा आहेत.
सद्गुरु साईनाथ महाराज की.
बाबांची मूर्ती बघा किती सुंदर वाटते.
मी निघालो, तुम्ही येता का?
आता आमचे दर्शन झालेले आहेत. आता आम्ही चाललोय भोजनालयासाठी भोजन करायला. आता इथून बस आहे बाहेरून, तर बसने जाऊया. चला दाखवते. पण हा मंदिराच्या पाठचा परिसर आहे, जिथून एंट्री गेट आहे. 6 नंबरवरून गेटवरून जाल तर तुम्हाला 200 रुपये पर पर्सन आहे एंट्री. ही फ्री एंट्री आहे, इथून लाईन येते. त्याचबरोबर छोटे छोटे स्टॉल. इथे एक गोष्ट आहे की मंदिरात प्रसाद घेऊन जायला काहीच अलाउड नाहीये. जे पण तुम्ही प्रसाद घेता ते तिथेच ठेवायला लागतं. ह्याच्यापेक्षा एक गप्प फूल घ्यायचा आणि जायचा बाबाच्या समाधीला लावायला, तो बरा पडतो. फोन चालू आहे आमचा. आता आम्ही इथून जातोय जेवणासाठी, बाहेर पडतोय. लावलेला आहे बघा प्रसादालय 500 मीटरवर. तर बाहेरून बस सुद्धा जाते. बघूया आपल्याला बस भेटून बसने जाऊया. तर ही बस आहे जी प्रसादालयाकडे जाते. आता ही पूर्ण बस खाली होईल आणि नंतर भरेल. ही लाईन आहे आता. हे बघा. तर आता आपण आलोय साई प्रसादालय जेवायला. तर चला जाऊया आत. प्रसादालय. आतून कुपन भेटले तर इथे जमा करायचे आहेत, त्याशिवाय आतमध्ये पाठवणार नाही. जस्ट आलोय भोजनालयात. गर्दी बघा भाविकांची.
फायनली भोजन आलेलं आहे, भात वाढलाय. पेरू घेतलेत, छान असे पेरू आहेत. 100ला 3 वाटे घेतलेत.
सद्गुरु साईनाथ महाराज की. मी निघालो, तुम्ही येता का?